राजुरा येथे वाहतूक पोलिसांच्या निष्काळजीपणामुळे जीवघेणा अपघात, संस्थांचा तीव्र निषेध. राजुरा शहरातील आदिलाबाद रेल्वे क्रॉसिंगजवळ अठरा नोव्हेंबर रोजी सायंकाळी पाच वाजल्यानंतर भीषण अपघाताची घटना घडली. दोन दुचाकींच्या समोरासमोर धडकेत सुदैवाने जीवितहानी टळली. विशेष म्हणजे हा अपघात तेथे उपस्थित असलेल्या वाहतूक पोलिसांच्या समोरच घडला. मात्र संबंधित पोलिसांनी कोणतीही विचारपूस किंवा तात्काळ कार्यवाही करण्याऐवजी बघ्याची भूमिका घेतल्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. सदर मार्गावर शाळा, महाविद्यालय, शासकीय कार्यालये, वनोद्यान तसेच एस टी आगार असल्याने सकाळ सायंकाळ मोठी गर्दी असते. अशावेळी वाहतूक नियंत्रण अत्यंत महत्त्वाचे असताना पोलिसांकडून होत असलेले दुर्लक्ष चिंताजनक असल्याचे स्थानिकांचे म्हणणे आहे. राजुरा शहरात सध्या वाहतूक व्यवस्थेचे तीन तेरा वाजले असून महामार्गावर मोठ्या वाहनांचे अवैध पार्किंग, वाहतूक कोंडी आणि नियमांचे सातत्याने होणारे उल्लंघन या समस्या वाढत चालल्या आहेत. या पार्श्वभूमीवर आम्ही किती गाड्या चालान करू अशा स्वरूपाची प्रतिक्रिया काही वाहतूक पोलिसांकडून मिळत असल्याने नागरिकांमध्ये संताप पसरला आहे. या संपूर्ण घटनेवर नैसर्गिक पर्यावरण संवर्धन व मानवता विकास संस्था आणि माजी विद्यार्थी संघाचे सचिव तसेच संस्थेचे महाराष्ट्र राज्याध्यक्ष बादल बेले यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. त्यांनी मागणी केली आहे की मोबाईलवर बोलण्यात व्यस्त राहून कर्तव्य ड्युटी करणाऱ्या संबंधित वाहतूक पोलिसांवर तात्काळ कार्यवाही करावी. महामार्गावर अवैधरित्या पार्किंग करणाऱ्या वाहनांवर दंडात्मक कार्यवाहीसह आवश्यक असल्यास फौजदारी गुन्हे दाखल करावेत. विद्यार्थी व सामान्य नागरिकांना त्रास होणार नाही यासाठी वाहतूक पोलिसांनी तातडीने कडक व्यवस्था लागू करावी. काही पोलीस कर्मचारी वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी प्रामाणिकपणे काम करतात, परंतु काही कर्मचारी चालढकल व निष्काळजीपणा करून अपघातांना आमंत्रण देतात, अशी तीव्र टीका करण्यात आली आहे. वाहतूक पोलिसांच्या या उदासीन भूमिकेमुळे नागरिकांचा जीव धोक्यात येत असून वेळ पडल्यास गंभीर परिणामांना कोण जबाबदार असेल असा सवालही उपस्थित केला जात.